Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Surface area आणि Volume हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणि त्याचा आपण बघत आहोत practice set sixteen point one. तर आज आपण बघणार आहोत तुमचे Practice Set sixteen point वनमधले काही एक्झाम्पल्स की जे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये राहून गेले. So student, let's enjoy all these examples with me, and if you really like the videos, please subscribe the channel and share to your friends also. आता माझ्या हातामध्ये हा मार्कर आहे, हा पण काय आहे? सिलेंड्रिकल शेप आहे. हां, दिसतोय तुम्हाला? एक टिफ एक डबा दाखवला मी, सिलेंड्रिकल शेप तुमच्या घरामध्ये पण आहे. तुम्हाला जर सिलेंडर एक्सप्लेन करायचं असेल, असे तुम्ही एक्झाम्पल्स घेऊ शकतात. हां, हा अप्पर आणि लोअर काय आहे तुमचा? सर्क्युलर शेप आहे आणि हा काय आहे तुमचा? कर्व सरफेस. मग आपण सिलेंडर अशा पद्धतीने ड्रॉ करूया. हां, हा अप्पर आणि लोअर काय आहे तुमचा? सर्क्युलर सरफेस आणि हे झालं तुमचं सिलेंडर. मग आता साधी गोष्ट आहे, हा सर्क्युलर सरफेस आहे म्हणजे याला काय असणार आहे तुमची रॅडियस. मग ती रॅडियस आपण आरने दाखवूया, याची रॅडियस पण आरने दाखवूया. नंतर ह्या सिलेंडरला तुमचं काहीतरी हाईट असणार आहे, सो ती हाईट जी आहे ती आपण एचने दाखवूया. हां, ठीक आहे. सिलेंडर आपण काय टॉपिक बघतोय? सिलेंडर हा टॉपिक समजून घेतो आहोत. ठीक आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो फॉर्म्युला आहे या सिलेंडरचा की जो आपण इथे काय करणार आहोत, तयार करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता जर तुम्हाला विचारलं, मग आता सिलेंडर सिलेंडरचे कुठले कुठले एक्झाम्पल आहे, पाच एक्झाम्पल्स तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहा बरं. मी तुम्हाला काय सांगितलं, मार्कर सांगितलं, पेनसुद्धा तुमचं सिलेंड्रिकल शेप आहे, सिलेंडर गॅस सिलेंडर आहे, एनी युटेन्साइल्स टिफिन्स आहेत, हे तुमचे सिलेंड्रिकल शेप आहे. तुमची बॉलपेनची जी रिफिल आहे ती पण सिलेंड्रिकल शेप आहे. किंवा तुमचं एखादी मोठा डबा असेल ज्याच्यामध्ये खाऊ ठेवतो, तो डबा पण काय तुमचा सिलेंड्रिकल शेप आहे. मग असे अजून वेगवेगळे कोणते कोणते सिलेंड्रिकल शेपचे एक्झाम्पल्स आहेत जरा मला कॉमेंटमध्ये लिहा. तर आपण बघूया सगळ्यात पहिले एरिया ऑफ बेस. हं, एरिया ऑफ बेस, सिलेंडरचा जो बेस आहे कुठला शेप आहे तुमचा? हा सर्क्युलर शेप, वरचा आणि खालचा काय आहे तुमचा सर्क्युलर शेप. मग एरिया ऑफ जर बेस तुम्हाला विचारलं तर तो सर्क्युलर शेप आहे आणि सर्कलचा एरिया फाइंड करण्याचा फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर. सगळ्यांना माहिती आहे काय आहे त्याचा फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर हा सर्कलचा एरिया फाइंड करण्याचा फॉर्म्युला आहे. कारण की ह्या सिलेंडरचा जो अप्पर आणि लोअर सरफेस काय आहे तो सर्क्युलर आहे, म्हणून एरिया ऑफ जर बेस तुम्हाला विचारलं कधीही, how will you find that is area of the base of the cylinder by the using formula pi r square. मग आता दुसरा फॉर्म्युला आहे total surface, total surface area Total surface area of cylinder, हां, हा दुसरा एक फॉर्म्युला आहे. हां, total surface area of cylinder. त्याच्यानंतर पुढे आहे तुमचं curve surface area of cylinder. हं, हे फॉर्म्युले तुम्हाला कंपल्सरी लक्षात ठेवायला लागणार आहेत, पण लक्ष आपण कधी कधी विसरून जात असतो. मग त्याच्यामुळे काय करायचं आहे, काही ट्रिक्सने तुम्हाला हे फॉर्म्युले मी लक्षात आणून देणार आहे. आता एरिया ऑफ बेस तर तुम्ही लक्षातच ठेवणार आहे की त्याचा बेस काय आहे, circular, so pi r square आहे. आता total surface area of cylinder आणि curve surface area of cylinder याच्या बाबतीत बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होत असतं, कन्फ्युजन होत असतं. हे कन्फ्युजन तुमचं दूर करतं. तर स्टुडंट, आपण एका पेपरपासून सुद्धा काय करू शकतो, कर्व सरफेस जो एरिया आहे तो बनवू शकतो किंवा सिलेंडर जो आहे तो बनवू शकतो. काय करायचं आहे, एक पेपर घ्या कुठलाही, हा अशा पद्धतीने रेक्ट रेक्टँगल शेपचा एक पेपर घेतलेला आहे. त्याचे दोन्ही एंड जे आहेत ते दोन्ही एंड अशा पद्धतीने तुम्ही जर फोल्ड केले, अशा पद्धतीने जर तुम्ही फोल्ड केले तर काय बनणार आहे तुमचा सिलेंडर. सिलेंड्रिकल जो शेप आहे दिसतोय तुम्हाला, हा सिलेंड्रिकल शेप जो आहे तो अशा पद्धतीने तयार झाला. झाला का तुमचा सिलेंडर, काय झाला, अशा पद्धतीने हा सिलेंडर तुमचा इथे तयार झालेला आहे. म्हणजे तुमच्या पेपरमधून पेपरपासून सुद्धा तुम्ही जर सिलेंडर कन्सेप्ट तुम्हाला लक्षात आणून द्यायची असेल कोणाचा, तर अशा पद्धतीने हा सिलेंडर तुम्ही ह्या पेपरपासून सुद्धा बनवू शकतात. पण हा जर पेपर आहे, हा पेपर मी जर ओपन केला तर मला काय दिसतो, हा रेक्टँगल शेप दिसतो. आणि रेक्टँगलला काय असते तुमची, सगळ्यांना माहिती आहे, रेक्टँगलला ही काय आहे तुमची लेंथ आहे, ही काय आहे तुमची लेंथ आहे, आणि ही काय आहे तुमची ब्रीड्थ आहे, ही तिची लांबी आहे आणि ही काय आहे त्याची रुंदी आहे. मग तुम्ही म्हणाल आता आपल्याला curve surface area of cylinder हा आपण काय करायचा आहे, आपल्याला हा राऊंड केल्यानंतर हा राऊंड केल्यानंतर याचा कर्व सरफेस एरिया किती येतोय तो काय करायचा आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. मग आपण काय करूया, याचं आणि याचं कम्पेअर करूया, ह्या पेपरचं आणि ह्या याचं कम्पेअर करूया. मग आता एरिया ऑफ रेक्टँगल, हा एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला काय आहे तुमचा, एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला आहे तुमचा लेंथ इंटू ब्रीड्थ, बरोबर आहे ना, लेंथ इंटू ब्रीड्थ आहे. मग आता कर्व सरफेस एरिया, जो कर्व सरफेस एरिया आहे तो कर्व सरफेस एरिया ज्यावेळेस मी हे सिलेंडर बनवणार आहे, ज्यावेळेस मी अशा पद्धतीने हं हे सिलेंडर बनवणार आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने मी हे सिलेंडर बनवलं, त्यावेळेस माझ्या अशा लक्षात आलं की ही जी माझी ब्रीड्थ होती, ह्या रेक्टँगलची जी ब्रीड्थ होती ती तर हाईट आली माझी, ती तर काय आली माझ्या ह्या सिलेंडरची हाईट आली. म्हणजे जी माझी रेक्टँगलची ब्रीड्थ होती ती काय आली आहे हाईट. म्हणून आपण ह्या बीच्या ऐवजी, हा बीच्या ऐवजी काय लिहू शकतो इथे, हाईट लिहू शकतो. बीला रिप्लेस करून काय लिहू शकतो आपण, हाईट लिहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर लेंथ, आता लेंथ ही जी लेंथ आहे या लेंथचं काय झालं बघा, मी ज्यावेळेस हा पेपर अशा पद्धतीने फोल्ड केला, हं फोल्ड केल्यानंतर ह्या लेंथचं काय झालं, सर्कल तयार झालं. काय झालं, सर्कल, सरकम्फरन्स तयार झाला. काय तयार झाला, हा त्याचा सरकम्फरन्स तयार झाला. आणि सरकम्फरन्सचा फॉर्म्युला काय आहे, म्हणजे ह्या लेंथचं रूपांतर काय झालं तुमच्या गोलामध्ये झालं. ज्यावेळेस मी हा पेपर असा फोल्ड केला, ही तुमची जी लेंथ आहे ह्या लेंथचं रूपांतर काय झालं, अशा पद्धतीने गोलमध्ये झालं, म्हणजे सरकम्फरन्स. म्हणजे तिथे काय घ्यावं लागणार आहे आपल्याला, इथे एलला रिप्लेस करून काय घ्यावं लागणार आहे, टू पाय आर. सरकम्फरन्सचा फॉर्म्युला काय आहे तुमचा, टू पाय आर. आणि मग याच्यापासून हा फॉर्म्युला तुमचा इथे तयार झाला टू पाय आर एच. म्हणजे आपण ह्या आयताकृती कागदापासून सिलेंडर तयार केलं आणि त्या लेंथ आणि ब्रीथवरून ते कसं रिप्लेस झालं, बीची काय झाली, हाईट झाली. ज्यावेळेस बी अशा पद्धतीने मी फोल्ड केलं, बीचं काय झालं, तुमची हाईट तयार झाली आणि लेंथचं काय झालं, सरकम्फरन्स तयार झालं. मग सरकम्फरन्स काय आला, two pi r. Length breadth काय आली तुमची हाईट, बीच काय, बी काय तयार झाली, हाईट. सो तुमचा curve surface area of cylinder जर तुम्ही कोणी विचारलं तर काय झालं तुमचा circumference two pi r into height. B म्हणजे काय, हाईट. म्हणजे अशा पद्धतीने तुमचा फॉर्म्युला काय तयार झाला, टू पाय आर एच. अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म्युला आता कधीही, ह्या जो पेपर आहे ह्या पेपरद्वारे तुम्ही कधीही विसरू शकत नाही. सो कर्व सरफेस एरिया म्हणजे जो आपण कर्व केला तो कर्व सरफेस एरिया कसा काढणार, सरकम्फरन्स इंटू हाईट. मग सरकम्फरन्स टू पाय आर आणि हाईट तुमची H, two pi r h. मग आता total surface area of cylinder, या सरफे सिलेंडरचा टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा आहे. मग टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा म्हणजे हा पूर्ण कर्व सरफेस. मग आता total surface area of cylinder find करायचा आहे. मग टोटल सरफेस एरिया म्हणजे हा पूर्ण गोलचा तर हा कर्व सरफेसचा तर येणार आहे, पण खालचा आणि वरचा या दोघांचा पण येणार आहे. मग आता खालचा आणि वरचा काय आहे, सर्क्युलर शेप आहे, म्हणजे काय झाले तुमचे पाय आर स्क्वेअर. वरच्याचा काय झाला एक पाय आर स्क्वेअर, दुसऱ्याचा काय झाला पहिले वरच्याचा पाय आर स्क्वेअर, परत दुसऱ्याचा पण काय झाला पाय आर स्क्वेअर, म्हणजे काय झाले तुमचे टू पाय आर स्क्वेअर. हा एक आणि हा दोन, म्हणजे हे टू पाय आर स्क्वेअर म्हणजे खालचा आणि वरचं घेतला तर मधलं घेऊया. मधलं काय आहे, curve surface area. Curve surface एरियाचा formula माहिती आहे काय, टू पाय आर एच. मग प्लस काय करावं लागेल, टू पाय आर एच, दोघांचा मिळून आपल्या ह्या सिलेंडरचा टोटल सरफेस एरिया इथे बनणार आहे. कशावरून, हे हे आणि हे मिळून तुमचा सिलेंडरचा टोटल सरफेस एरिया मिळणार आहे. मग हा पाय आर स्क्वेअर, हा पाय आर स्क्वेअर आणि हा टू पाय आर एच याच्यापासून झाला तुमचा total surface area of cylinder. मग pi r square pi r square two pi r square, हे टू पाय आर एच झालं. मग आता इथे आपण काय करणार, टू पाय आर कॉमन काढणार. मग आता टू पाय आर कॉमन काढल्यानंतर काय होईल, इथे टू पाय आर आपण इथे लिहून घेऊया. मग फॉर्म्युला काय झाला, या टू पाय आर, इथे दोन आर आहे, या दोन आर मधून एक आर गेला, इथे ऑलरेडी आर गेला, मग इथे काय राहिला, एकच आर शिल्लक राहिला, प्लस हां इथे काय राहिला, आर एकच होता त्याच्यामुळे काही प्रश्न नाही राहिला, काय एच. सो आपल्याला टोटल सरफेस एरिया ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला अशा पद्धतीने मिळालेला आहे Two pi r in bracket r plus h H. तुम्ही आत्तापर्यंत फक्त हे फॉर्म्युले लर्न केले असेल किंवा तुम्हाला कोणीही हे फॉर्म्युले सांगितले असतील, पण हे फॉर्म्युले कसे आले तर अशा पद्धतीने हा फॉर्म्युला तयार झाला आहे. एरिया ऑफ बेस विचारला तर पाय आर स्क्वेअर लिहा. Total surface area of cylinder विचारला तर two pi r r plus h कसा आला, सरकम्फरन्स कसा आला सांगितलं तुम्हाला, कर्व सरफेस प्लस तुमचं दोन्ही अप्पर आणि लोअर सरफेस यांची pi r square pi r square यांची करून मग टू पाय आर कॉमन काढून आपण आलं. नंतर कर्व सरफेस एरिया कसं काढलं तुम्हाला, लेंथ इंटू ब्रीड्थ, हां बीचा हा एच झाला आणि लेंथचे टू पाय आर सरकम्फरन्स झालं आणि त्यापासून तुमचा फॉर्म्युला तयार झाला टू पाय आर एच. आणि आता आपला एक शेवटचा फॉर्म्युला राहिलेला आहे की चार फॉर्म्युला एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर काय फाइंड करायचं आपल्याला, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर. व्हॉल्यूम, या सिलेंडरचं व्हॉल्यूम किती आहे तर कसं करणार, तुम्ही त्याचे दोन्ही सरफेस घेणार, म्हणजे काय घेणार तुम्ही पाय आर स्क्वेअर घेणार आणि काय घेणार तुम्ही याची हाईट पण घेणार, हां हाईट घेणार कारण हे सर्क्युलर आहे म्हणून त्याचा फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर आणि इंटू काय करणार तुम्ही हाईट. मग व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर जर तुमचं आलं तर फॉर्म्युला काय तयार होईल तुमचा pi I R square H. काय तयार होईल पाय आर स्क्वेअर एच. तुम्हाला कधीही कोणीही झोपेत जरी विचारला तर तुम्हाला सिलेंडरचे फॉर्म्युला आता अशा पद्धतीने सांगता येईल. जर बेसचा फॉर्म्युला सांगितला तर काय लिहिणार पाय आर स्क्वेअर. त्यानंतर curve surface area, curve surface area कसा तयार झाला तुमचा, काय सांगितलं तुम्हाला लेंथ इंटू ब्रीड्थपासून तयार झाला, बीचा एच झाला, लेंथचा टू पाय आर झाला, सरकम्फरन्स म्हणजे टू पाय आर एच झाला. त्यानंतर टोटल सरफेस एरिया वरचा खालचा टू पाय आर स्क्वेअर, त्यानंतर curve surface area two pi r h, मग टू पाय आर कॅ कॉमन काढला म्हणजे two pi r in bracket r plus h हा काय झाला total surface area of cylinder झाला. आणि जर तुम्हाला विचारलं curves volume of the cylinder, volume of the cylinder आपण काय करणार अप्पर आणि लोअर यांचं व्हॉल्यूम कसं सर्क्युलर आहे म्हणून पाय आर स्क्वेअर आणि त्याला जी हाईट आहे ती मल्टिप्लाय करायची. सो अशा पद्धतीने आपले चारही फॉर्म्युले इथे छानपैकी क्लिअर झालेले आहे. सो स्टुडंट आता जर तुम्हाला सिलेंडरच्या बाबतीत रॅडियस दिलेली आहे तुमची सेवन सेंटीमीटर सपोज दिलेली आहे आणि हाईट दिलेली आहे फोर्टीन सेंटीमीटर दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला find the area of base, find the total surface area, find the curve surface area, find the volume. मग आता समजा area of base, area of base जर फाइंड करायचं असेल तर तुम्हाला काय सांगितलं, जो बेस असतो तो काय असतो सर्क्युलर शेप. सो कोणता फॉर्म्युला यूज करणार पाय आर स्क्वेअर. मग पाय आर स्क्वेअर, पायची व्हॅल्यू तुम्हाला सगळ्यांना माहिती असते किती ट्वेंटी टू पॉईंट सेवन घेतली. आर स्क्वेअर म्हणजे काय करणार इथे आपण सेवन इंटू सेवन करणार आहोत. सो सेवन सेवन काय झालं, सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन कट झालं. So twenty two into seven याचं मल्टिप्लिकेशन करणार आणि तुमचा एरिया ऑफ बेस किती येणार, सेवन टू जा फोर्टीन, सेवन टू जा fourteen plus fifteen, one fifty four square centimetre हा काय आला तुमचा एरिया ऑफ बेस आलेला आहे. पहिला फॉर्म्युला तुम्हाला शिकवला, पहिला तुम्हाला क्लिअर झाला असेल. समजा त्यांनी सांगितलं कर्व सरफेस area of cylinder. हां, सिलेंडरचा कर्व Surface area फाइंड करा असं त्यांनी सांगितलं. फॉर्म्युला तुम्हाला सांगितलं आहे, काय आहे formula? Two pi R H. ठीक आहे. सो याच्यात फक्त व्हॅल्यू पुट करा. टू पायची value twenty two upon seven, Archi value seven, एचची value fourteen. भाग द्या, सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन, कट झाला. So twenty two into two किती झाले? Forty four. Forty four into fourteen याचं मल्टिप्लिकेशन करणार आणि हा आला तुमचा curve surface area of cylinder. Clear? किती आला तो तुम्ही मला लिहा कॉमेंटमध्ये. हां, फोर्टी फोर इंटू फोर्टीनचं फक्त मल्टिप्लिकेशन करायचं आहे. ओके, त्यानंतर समजा तुम्हाला आलं total surface area of cylinder find करा असं तुम्हाला क्वेश्चन आला. हां, चार मार्काला चार प्रश्न आले. ठीक आहे. मग टोटल सरफेस एरिया काय सांगितलं तुम्हाला? टू पाय आर ब्रॅकेटमध्ये R plus H. Okay, two pi R ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच. आपण कॉमन काढलं होतं ना, पाय टू पाय आर स्क्वेअर आणि टू पाय आर एच, याच्यातून टू पाय आर कॉमन काढून हा फॉर्म्युला आला होता आपला. मग इथे किंमत टाकू शकतात तुम्ही, two into twenty two upon seven, Archi value seven, Archi value परत seven plus fourteen. So seven seven cut झाला, सेवन वन जा सेवन सेवन, इथे किती आले? फोर्टी फोर. हां, नंतर सेवन इन आणि फोर्टीन यांची एडिशन किती झाली? ट्वेंटी वन झाली. या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं sign. So forty four into twenty one या दोघांचं जे मल्टिप्लिकेशन असणार आहे ते आहे तुमचा total surface area of cylinder. मग किती येते forty four into twenty one? खूप सोपं कॅल्क्युलेशन आहे, तुम्ही करा आणि मला लिहा कॉमेंटमध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा थर्ड क्वेश्चन तुम्ही सिम्पली फॉर्म्युला वापरून सॉल्व्ह करू शकतात. आता बघणार आहोत आपला fourth question, that is volume of cylinder. Volume of cylinder. मग व्हॉल्यूम ऑफ the cylinder तुम्हाला काय सांगितलं? हा तुमचा सिलेंडर आहे, व्हॉल्यूम घ्यायचं म्हणजे पाय आर स्क्वेअर घेणार तुम्ही, हे हे पाय आर स्क्वेअरने काढणार आणि त्यांना हाईट असते ती त्याला जॉईन करणार. So pi R square H. So pi तुमचं twenty two upon seven, R square म्हणजे सेवन इंटू सेवन, एच म्हणजे फोर्टीन, सेवन सेवन कट झाले तुमचे, सेवन वन जा सेवन, सेवन वन जा सेवन. सो किती आले तुमचे हे twenty two into seven into fourteen. याचं जेवढं कॅल्क्युलेशन करून उत्तर येईल तेवढं क्युबिक सेंटीमीटर. व्हॉल्यूम नेहमी कशाने दाखवतात? क्युबिक मीटर किंवा क्युबिक सेंटीमीटर, फक्त याचं युनिट मात्र वेगळं असणार आहे. सो क्युबिक त्याचं जे मल्टिप्लिकेशन आहे ते किती येणार आहे ते तुम्ही मला लिहा आणि तुमच्या नोटबुकमध्ये पण सॉल्व्ह करा. आणि अशा पद्धतीने आपण चारही फॉर्म्युले कसे तयार झाले आणि ते कसे आपल्याला एक्झाम्पलमध्ये यूज करायचे हे डिटेलमध्ये आज छानपैकी आजच्या या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलं. सो आता थांबूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.